प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 26 एप्रिलच्या भागामध्ये सागरने मेसेज करून आरतीला एका ठिकाणी बोलवलेलं असतं. आरती त्या ठिकाणी आलेली असते आणि आता कार्तिकची वाट पाहत असते, कारण तिला मेसेज कार्तिकच्या मोबाईलमधून आलेला असतो आणि ती विचार करते, यांनी मला इथे का बोलवलंय, आता नवीन काय याला नाटक करायचं आहे. आरती थोडीशी घाबरलेलीच असते. तोपर्यंत सागर लपून छपून तिच्याकडे पाहत असतो आणि आरती इकडे तिकडे पाहत असताना सागर मागे येऊन उभा राहतो. सागरला पाहताच आरती दचकते आणि आता ती आपला मोबाईल लपवते. यावरती सागर म्हणतो, का दचकलीस का? यावरती आरती म्हणते, काही नाही, मला जाऊ दे. मग मात्र सागर म्हणतो, हे बघ, मीच तुला फोन करून मेसेज करून बोलवले कार्तिकच्या फोनने मीच तुला मेसेज केला होता. हे बघ, जे काही खरं खरं आहे ते सांग. मुक्ताला जेलमध्ये पाठवण्यासाठी का केलंस तू हे सगळं? म्हणजे त्यांनी तुझी इतकी मदत केली, तुला कोणी कामावर ठेवत नव्हतं तर त्यांनी तुझ्यावरती विश्वास दाखवला आणि तू त्यांचा विश्वासघात केलास. का वागलीस तू असं, याचं मला उत्तर पाहिजे. म्हणजे हे तू सगळं स्वतःहून केलेस की तुला कोणी भरीस पाडले? यावरती आरती सांगते, प्लीज प्लीज, माझा याच्यात खरंच काही दोष नाहीये, प्लीज मला या सगळ्यामध्ये अडकवू नका. सागर म्हणतो, मला माहितीये ना तुझा काही दोष नाहीये, म्हणूनच मी तुला इथे बोलायला बोलवलंय, नाहीतर मी इथे नसतं बोलवलं, मी डायरेक्ट पोलीस स्टेशनला गेलो असतो तुझी पोलीस कंप्लेंट करायला. असं म्हणत सागर आता आरतीला चांगलाच दम देतो. बोल, मला खरं खरं कळलंच पाहिजे की तू मुक्ताविरुद्ध पोलीस स्टेशनला कंप्लेंट का केलीस आणि तू स्वतःहून केलीस, यात तुझा काय स्वार्थ होता किंवा तुला कुणी करायला सांगितले का? मला हे सगळं सत्य कळलं पाहिजे. आरती म्हणते, प्लीज प्लीज मला माफ करा, मी या सगळ्यामध्ये तुमची मदत नाही करू शकत, मी याच्यामध्ये अडकलेली आहे आणि माझ्या आईच्या जीवाचा प्रश्न आहे. असं म्हणत आरती आता सागरला कन्व्हिन्स करत असते की प्लीज माझ्याकडून काही बदलून घेऊ नका, कारण नाहीतर तिला माहिती असतं कार्तिक आपलं काहीतरी वाकडं करू शकतो. म्हणून आरती गयावया करत असते आणि त्याच वेळेला सागर म्हणतो, मला फक्त इतकंच कळलं पाहिजे की तुम्हाला हे कोणी सांगितलं होतं. यावरती आरती एक शब्द बोलते, मला खरंच खूप काळजी वाटते, तो न कार्तिक नराधम आहे, तो न राक्षस आहे, माझ्याकडून काही करून घेऊ शकतो. त्याला जर समजलं ना मी इथे आहे तर ना तो माझ्या आईची ट्रीटमेंट पण बंद करेल, तुम्हाला माहीत नाहीये. प्लीज, माझी आईची मी एकुलती एक मुलगी आहे, मला माझ्या आईला बरं करायचं आहे, या सगळ्यामध्ये तुम्ही मला अडकवू नका. असं म्हणत आरती एकच शब्द बोलते आणि निघून जाते. पण इकडे सागरने आरती सोबत मिळून एक भन्नाट प्लॅन केलेला असतो. सागर आणि आरती एक प्लॅन करतात. या प्लॅनमध्ये कार्तिकला रंगेहात पकडून त्याचा व्हिडिओ बनवून आता सगळ्यांसमोर सादर करायची तयारी होत असते. पण याची कल्पना घरात कोणा कोणाला नसते.
तोपर्यंत सईची बॅग पॅक करण्यासाठी मुक्ता कोळ्यांच्या घरात येते. कोळ्यांच्या घरात आल्यावरती इकडे आता तिला इंद्रा थांबवते. इंद्रा म्हणते, खबरदार, तुझी हिंमत कशी ग झाली इथे यायची? यावरती आता मात्र लगेचच मुक्ता सांगते, मी सईची बॅग पॅक करायला आलेली आहे. सागरने सईला माझ्यासोबत दिल्लीला पाठवायचं ठरवले. मुक्ता म्हणते, खबरदार, सईला मी कुठे कुठे पाठवणार नाहीये आणि तुझ्यासोबत तर बिलकुल नाही. मला ना सईवरती तुझी सावली पण पडून द्यायला नको आहे. सगळी लाज लज्जा सोडून दिलीस. अगं तुझ्यामध्ये आणि सावनीमध्ये काय फरक राहिला मला सांग. ती सावनी माझ्या सईला माझ्यापासून लांब घेऊन जात होती आणि माझ्या घराचे तुकडे तुकडे करत होती. आज मला वाटत होतं की तू या घराला जोडायला आलेली आहेस, माझ्या सईला प्रेम देऊन माझं घर जोडते आहेस, पण नाही, तू सुद्धा सावनीसारखीच निघालीस. सावनी आणि तुझ्यामध्ये काही फरक नाहीये. एक गोष्ट सांगून ठेवते, माझ्या सईपासून 4 हात लांब राहा, नाहीतर कोयत्याची शपथ घेऊन सांगते की तुला असा धडा शिकवीन ना. यावरती मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही मोठे आहात ना म्हणून आत्तापर्यंत मी गप्प बसले होते, पण आत्ता मी गप्प बसणार नाही. मी तुम्हाला स्पष्टच सांगते, ज्या घरामध्ये कार्तिक सारखा हैवान माणूस राहतो ना त्या घरात मी माझ्या सईला कदापि ठेवणार नाही. असं म्हणत मुक्ता पण आपल्या मतावरती ठाम असते आणि ती सांगते, मी सईची आई आहे. मला स्वतः सागरने सांगितलंय की सईला दिल्लीला घेऊन जा, त्यामुळे मी इथे नसताना सईला मी या कार्तिकच्या तावडीत सोडून जाऊ शकत नाही. कार्तिकवरती तुमचा विश्वास असला तरी त्याची हैवानियत मी पाहिलेली आहे. यावरती मग मात्र इंदिरा म्हणते, तू तू त्या देव माणसावरती आरोप करणार का? अगं तू जे आहेस ना, तुझ्या सावली मला माझ्या सईवरती पडून द्यायची नाहीये. खबरदार जर माझ्या सईची बॅग भरून घेऊन गेलीस तर. यावरती मुक्ता सांगते, तुम्ही बोलताय ना त्यात खूप फरक आहे, माझ्या आणि सावनीमध्ये पण खूप फरक आहे. कसं आहे ना, सावनी 6 महिन्याच्या सईला सोडून निघून गेली होती आणि त्यानंतर सईची कस्टडी मागते, पण मी माझ्या सईला सोडून आणि कुठेही जाणार नाही आणि तिला या कार्तिकच्या तावडीत सुद्धा ठेवणार नाही. कसं आहे ना, बायकाच बायकांच्या खूप मोठ्या शत्रू असतात हे ना आज तुम्ही सिद्ध केलं होतं. एकदा तरी माझ्यावरती तुम्ही विश्वास ठेवायचा होतात. म्हणजे मी खूप वर्ष नाही तुमच्यासोबत राहत, पण काही महिने तुमच्यासोबत राहते ना, इतक्या दिवसामध्ये तुम्हाला कधीतरी मी विवाहबाह्य संबंध ठेवेन असं वाटते का? अशी बाई वाटते का? हेच जर तुम्हाला कोमलने येऊन सांगितलं असतं की तिच्यासोबत असं घडलं, तर तेव्हा पण तुम्ही त्या समोरच्या माणसावरतीच विश्वास ठेवला असतात का? मग कोमलला एक ट्रीटमेंट आणि मला दुसरं ट्रीटमेंट का? मला पण तेच ट्रीटमेंट मिळण्याचा अधिकार आहे ना? एक बाईच बाईची कशी दुश्मन असते ना, हे तुम्ही मला बोलायला भाग पाडलं. कसं आहे ना, तुम्ही चुकीचे आहात पण तुम्हाला ते मान्य करायचं नाहीये.
इतकं तुम्ही मला ओळखता, म्हणजे मी विवाहबाह्य संबंध जर ठेवणार असते तर माझं मजेत चाललं होतं ना, मग मी सगळ्यांच्या समोर येऊन कार्तिकचं नाव का सांगेन, माझ्याहून माझी बदनामी का करेन, हा तुम्ही विचार केलात का? तुम्हाला नाही वाटत का की हे सगळं चुकीचं घडतंय म्हणून? म्हणजे जर का मलाच हे संबंध ठेवायचे आहेत, मीच त्यांना आपल्या जाळ्यामध्ये ओढते आहे आणि मीच येऊन तुम्हाला सांगेन त्यांच्याबद्दल की मी प्रयत्न करीन त्यांना जवळ आणण्यासाठी, जरा तरी विचार करा. त्यामुळे आता माझी बदनामी करणं थांबवा. मी स्वतःहून असं का करेन? तुम्ही ना बाईच बाईची शत्रू असते, एक लक्षात घ्या. सावनी आणि माझ्यामध्ये अजिबात तुम्ही कम्पेअर करायला जाऊ नका. असं म्हणत मी माझ्या सईला इथे ठेवणार नाही, मी घेऊन जाणार असं म्हणत मुक्ताने इंद्राची पार ताशेरे ओढलेले असतात. लपून छपून कार्तिक हे सगळं ऐकत असतो आणि ही तर भारीच बोलते, कदाचित ही मम्मीचा पण ब्रेन वॉश कदाचित करू शकते, काहीतरी मला लवकरात लवकर करायला पाहिजे असा विचार करत कार्तिक तिकडून सावनीला भेटायला निघतो आणि मुक्ता ठामपणे सईच्या रूममध्ये तिची बॅग भरण्यासाठी निघून जाते आणि इंद्रा मात्र पाहतच बसते. तोपर्यंत इकडे आता सावनी म्हणत असते, मूर्ख आहेस का तू? अरे काही अपडेट देत नाहीयेस, फोन उचलत नाहीयेस. यावरती कार्तिक म्हणतो सॉरी सॉरी. यावरती सावनी म्हणते, तुला कळतंय का मी तुला किती कॉल केले? कार्तिक म्हणतो, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देतो, पण माझं एक म्हणणं तर आधी ऐकून घ्या. अहो माझा फोन आहे ना खाली पडला, फुटला आणि तो सागरकडे रिपेअरिंगला दिलेला आहे. सागर त्या फोनचं रिपेअरिंग करेल आणि मला आणून देईल. सावनी चिडते, अरे मूर्ख माणसा, सागरकडे का मोबाईल दिलास? तुला कळतंय का त्याच्या बायकोवरती इतका मोठा आरोप झालाय तर तो एकदा तरी पुरावा शोधण्याचा प्रयत्न करेल ना, एकदा तरी तिला निर्दोष सिद्ध करण्याचा प्रयत्न करेल ना. मूर्ख, तुला कसं कळलं नाहीये सगळं? असं म्हणत सावनी खूप चिडते आणि म्हणते, तुझ्या मोबाईलमुळे त्याला सगळं समजू शकतं, ताबडतोब तो मोबाईल त्याच्या ताब्यातून घे जा, नाहीतर तुझं काही खरं नाही. असं म्हणत सावनी आता कार्तिकला अलर्ट करते. कार्तिक म्हणतो, काय हे असं होऊ शकतं? सावनी म्हणते, मूर्ख आहेस तू मूर्ख, इतका कसा सागरच्या बोलण्यात आलास? अरे मोबाईलमध्ये सगळा डाटा असतो ना, मग त्याला काहीही गोष्ट समजू शकते, ही गोष्ट तुला कळायला पाहिजे होती मूर्ख. असं म्हणत आता सावनी चिडते आणि आता त्याला चांगलाच दम देते. त्यावरती कार्तिक म्हणतो, हो बघतो मी मोबाईल घ्यायचा परत. असं म्हणत कार्तिक आता सावनीला सांगतो की मी मोबाईल परत घेतो सागरकडून आणि कार्तिक आता निघतो तिकडून. तोपर्यंत इकडे आता आरती निघून गेलेली असते आणि सागर त्याच ठिकाणी वेड्यासारखा उभा असतो. म्हणजे आपण काय केलं इतक्या ह्याच्यामध्ये, मुक्तावरती त्याच वेळेला विश्वास नाही दाखवला, कारण त्यावेळेला आपल्याला पुरावे हवे होते, पण त्या क्षणाला मुक्ताने काय सहन केलं असेल या सगळ्याचा विचार करत आरती आणि त्याचं बोलणं त्याला आठवतं की कार्तिक हा नराधम आहे. कार्तिकने मला या सगळ्यामध्ये मुक्ताची कंप्लेंट करायला सांगितलं आणि मुक्ता मॅडमना अडकवायला सांगितलं, नाहीतर माझ्या आईच्या जीवाची धमकी दिली, त्याने मला सुद्धा हे केलं. असं म्हणत दुबईपासून सगळा घडलेला प्रकार आरतीचा कार्तिक समोर, कार्तिकचा सागर समोर आलेला असतो.
आणि त्याच वेळेला मुक्ताने केले रे कार्तिकवरचे आरोप की याने मला मागून येऊन मिठी मारली, हा माझ्या अंगचटीला आला होता. पण त्यावेळेला घरातील कुणीही न ठेवलेला विश्वास, हे सगळं सगळं आता सागरला आठवतं. तो आपल्या हातानेच गाडीवरती एक बुक्का मारतो आणि त्याला इतका राग आलेला असतो की या नराधमाने आपल्या आपल्या मुक्ताला अडकवण्यासाठी इतका सगळा प्रकार केला आणि त्यावेळेला आपल्या हातात पुरावे नसल्यामुळे आपण गप्प बसलो. पण आता नाही, आता खूप मोठा प्लॅन करून फक्त सगळ्यांच्या समोर, कोळी परिवाराच्या समोर कार्तिकचं खरं रूप आणण्याचा सागरचा जबराट प्लॅन असतो आणि हा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी तो आता मुक्ताला सुद्धा बोलवणार असतो. इकडे आता मुक्ताची बॅग पॅक करून होते आणि त्याच वेळेला मुक्ता एकटीच निवांत रूममध्ये बसलेली असते आणि ती विचार करते, म्हणजे मी दिल्लीला चालले कधी सईला घेऊन, पण मी हा निर्णय उगाच घाईघाईत घेतला का? मला या निर्णयाचा माझ्या पुन्हा एकदा विचार करायला हवा होता का? मी उगाचच घाई करते आहे का? म्हणजे मी सागरला एक संधी द्यायला हवी होती का? एक ना शंभर प्रश्न मुक्ताच्या डोक्यामध्ये येत असताना पुन्हा तोच प्रकार तिच्या डोळ्यासमोर येतो. ज्या वेळेला कार्तिकने तिच्यावरती घाणेरडे आरोप केले होते, तिने सागरकडे दाद मागायला आली होती. सागर, तुम्हाला पण असंच वाटतंय का? कोणीच काही बोलत नाहीये, तुम्ही तरी बोला. पण सागर मान खाली घालून असतो हे तिला आठवतं आणि ती विचार करते, नाही नाही, म्हणजे मी घेतलेला निर्णय योग्यच आहे. जर सागरना पण माझ्यावरती विश्वास नाही बसत आहे तर मी का बरं इकडे थांबू? नाही, मला असं वाटतंय मी घेतलेला निर्णय योग्यच आहे आणि इथे मी नसताना सईला ठेवणं हे पण योग्य नाहीये. मी सईला माझ्यासोबत घेऊन जाणार म्हणजे जाणार आणि हा माझा निर्णय फायनल आहे. असं म्हणत मुक्ता आता आपला निर्णय फायनल करते आणि सईची बॅग पॅक करून आता मुक्ता थोड्याच वेळात निघणार असते. तिची 5ची फ्लाईट असते. मुक्ताला जाण्यासाठी खूप अंतःकरण तिचं जड झालेलं असतं. या घरातून म्हणजे सागर आणि सईच्या आयुष्यातून तिचं पाऊल बाहेर पडतच नसतं, पण तिच्याकडे कोणताही पर्याय नसतो. फायनली बॅग भरून ती आता निघत असते. तोपर्यंत कार्तिक घरी येतो. काय करू काय करू, सागर आला नाहीये घरी, त्याची गाडी नाहीये इकडे, कसा काय मोबाईल त्याच्याकडून घेऊ, काय करू असा विचार करत तो कॉरिडॉरमध्ये बेंचवरती बसला असताना प्लॅन प्रमाणे बरोबर तिकडे आरती येते. आरती आणि सागरने अचूक प्लॅन केलेला असतो आणि हाच प्लॅन वर्कआउट करण्यासाठी आरती तिकडे येते. आरतीला पाहून आता जवळजवळ कार्तिक तीन ताड उडतो. तू इथे काय करते आहेस असं म्हणत तो आता आरतीला म्हणतो, तू इथे काय करतेस? त्यावरती आरती म्हणते, मला न सागर सरांनी बोलवलंय. यावरती कार्तिक म्हणतो, काय? मग मात्र आरती सांगते, हो मला सागर सरांनी इकडे बोलवलंय, त्यांना तुमच्यावरती संशय आलाय, तुमच्याबद्दल मला अधिक काही माहिती आहे का हे सांगण्यासाठी, हे विचारण्यासाठी त्यांनी मला बोलवलंय. असं म्हटल्यावरती कार्तिक म्हणतो, चल इकडून पहिली चल, इथे जर तुला कोणी पाहिलं ना तर मात्र काही खरं नाही, तू आत्ताच्या आत्ता इकडून चल बरं. असं म्हणत तिला हात धरून तो आता टेरेसवर घेऊन जातो. टेरेसवरती घेऊन गेल्यावरती तो म्हणतो, बोल, तू काही सांगितलंस त्याला?
यावरती आरती म्हणते, नाही नाही, मी काहीही सांगितलं नाही, मला तुमच्याबद्दल काहीच माहीत नाही असं सांगितलेलं आहे, पण तुम्ही मला अजून किती त्रास देणार आहात? या सगळ्यामध्ये तुम्ही मला अडकवत राहिलात. आधी सुद्धा तुम्ही मला आईच्या उपचारासाठी पैसे देतो म्हटला होतात. दुबईला पण तुम्ही हेच केलं. दुबईला तुम्ही माझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं, तेव्हा तुम्ही मला सांगितलं पण नाही की तुमचं लग्न झालंय, तुमची एक मुलगी आहे. मी पण तुमच्या प्रेमात अडकले, पण याचाच गैरफायदा घेऊन तुम्ही मला ब्लॅकमेल करायला लागलात. इकडे आल्यावरती पण तुम्ही मला ब्लॅकमेल करता आहात आणि तुम्ही माझी फसवणूक करून सुद्धा मी तुम्हाला घाबरते आहे. माझ्या आईच्या इलाजासाठी पैसे हवे होते, ते तुम्ही देतो म्हटला होतात. माझ्या आईचा इलाज पण अपुरा राहिलाय. तुम्ही हे सगळं का करताय? म्हणजे माझ्या आयुष्याची अजून किती वाट लावायची आहे तुम्हाला? तुमच्यामुळे त्या मुक्ता मॅडमना मी जेलमध्ये पाठवलं. त्या खरं तर निर्दोष होत्या, पण तुमच्या सांगण्यावरून मला त्यांना जेलमध्ये पाठवायला भाग पडलं. तुम्ही त्यांना जेलमध्ये पाठवायला सांगितलं, पण खरं सांगू का, त्या निर्दोष आहेत आणि तुम्ही माझ्यावरतीच नाही असं अनेक मुलींना फसवले. त्यातल्याच मुक्ता मॅडमवरती तुमची वाईट नजर होती. का का त्यांना त्रास देताय? त्यांनी तुमची मदत केली आणि तुम्ही सागरला काय सांगितलं की 15 लाख रुपये मी मागितले आणि माझं नाव घेऊन 15 लाख रुपये त्यांच्याकडून हडप केलेत. का सगळ्यांना फसवताय? खरं तर माझ्या आईच्या उपचारासाठी मला गरज होती, पण ते तर पैसे तुम्ही दिलेच नाहीत. माझ्या सहनशक्तीचा आता अंत झालेला आहे. इतकी माझी सहनशक्ती ताणू नका की ती तुटेल. प्लीज मी तुम्हाला विनंती करते, आता मला माझ्या माझ्या व्यवस्थित जगू दे, तुम्ही मला त्रास देऊ नका. यावरती आता मात्र कार्तिक सावध पवित्रा घेतो आणि सागरला ही काही सांगायला नको म्हणून म्हणतो, सॉरी सॉरी, हे बघ मी कान पकडले की नाही, मी कान पकडून तुझी माफी मागतोय, यापुढे माझ्याकडून तुला त्रास होणार नाही. तुझ्या आईच्या उपचाराला पैसे हवेत ना, मी तुला पैसे देतो. असं म्हणत तिची आता पर्स उचलून कार्तिक तिच्या हातात देतो आणि हे घे, तू आत्ता घरी जा. आणि सागरने पुन्हा तुला विचारलं ना की कार्तिक कसा माणूस आहे, तर त्याला काय सांगायचं की कार्तिक खूप चांगला माणूस आहे. सांगशील ना इतकं, मग तुझ्या आईच्या उपचाराला मी पैसे देतो. असं म्हणत कार्तिक इथे पण आता अडकत असतो, कारण या सगळ्याचं शूटिंग होत असतं, हे कार्तिकला माहित नसतं. हे सगळं शूटिंग चालू असतं आणि आरती आणि सागरचा हा प्लॅन असतो. या सगळ्यामध्ये आरतीने सगळे त्याचे गुन्हे कव्हर केलेले असतात, सगळे गुन्हे स्वतःच्या तोंडून बोलून कार्तिककडून वदवून घेतलेले असतात की मी जे बोलते ते खरं आहे. हे सगळं रेकॉर्डला असतं आणि याची कार्तिकला काडी मात्र कल्पना नसते. फायनली आता सागरने जिंकलेलं असतं, सागरचा डाव यशस्वी होतो आणि आता सागर मुक्ताला कॉल करतो. कितीची फ्लाईट आहे तुमची? मुक्ता म्हणते 5ची. मग सागर म्हणतो थोडा वेळ आधी घरी येऊन जाल का? यावरती मुक्ता म्हणते काय गरज आहे? सागर म्हणतो मला तुमच्याशी बोलायचं आहे, ते महत्वाचं आहे, प्लीज एकदा मला भेटाल का?
मुक्ता म्हणते, आता काही त्याची गरज मला वाटत नाहीये. सागर म्हणतो, फक्त थोड्या वेळासाठी. आणि सागर मुक्ताला थोड्या वेळासाठी तुम्ही तिकडेच या, आपण बोलूया असं म्हणायला लागतो. मुक्ता म्हणते, ठीक आहे. आता सागरने खूप भन्नाट प्लॅन केलेला असतो आणि मुक्ता ज्या वेळेला घरी येते तेव्हा मुक्तासाठी घर डेकोरेट करून welcome Mukta असं छानपैकी बोर्ड वगैरे बनवलेला असतो. त्याच वेळेला इकडे मुक्ताला welcome करत असताना स्वाती, कार्तिक आणि इंद्रा येतात. कार्तिक आणि इंद्रा तिकडे उभे असताना इंद्रा म्हणते, काय चाललंय काय? सागर, तू या पोरीला का बोलवलंस? सागर म्हणतो, शांत बस, मी सगळं सगळ्यांना सांगणार आहे. तितक्यात तिथे आरती सुद्धा येते. आरती आल्यावर ती सगळा प्रकार बापू, इंद्रा, स्वाती यांच्यासमोर ती कार्तिकचं सांगते आणि त्याच वेळेला कार्तिक नकार देणार तितक्यात सागरने तो व्हिडिओ लावलेला असतो. हा व्हिडिओ असतो टेरेसवरचा. टेरेसवरती जे काही स्वाती बोललेली असते ते सगळं आता रेकॉर्ड केलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये कार्तिक दोषी आहे हे सगळं सिद्ध झालेलं असतं. दोषी झालेला कार्तिक तिकडून पळून जाणार तर सागर त्याची गचांडीच धरतो आणि कुठे पळून चाललास, आणि मुक्ताच्या पायावरती त्याला आपटतो आणि म्हणतो, तुम्ही मुक्तावरती अविश्वास दाखवलात, मुक्ताच खरी होती, हाच खरा नराधम आहे असं म्हणत फायनली कार्तिकचा कार्यक्रम झालेला असतो. मुक्ताला न्याय मिळालेला असतो. सागर सांगतो, त्याच दिवशी माझा तुमच्यावरती विश्वास होता, मी त्याच दिवशी तुम्हाला थांबवणार होतो, पण मला सगळ्यांच्या समोर तुम्हाला निर्दोष सिद्ध करायचं होतं आणि म्हणून मी हे सगळं केलंय. माफ करा, मी त्या दिवशी काही बोलू शकलो नाही. पण मुक्ता भाऊक नजरेने कार्तिकचा आता राग राग करत आता इकडे सागरकडे पाहत असते. फायनली सागरने जिंकलेलं असतं.